नमस्कार मैत्रिणींनो, मी सिद्धिरूपा. आज आपल्यासोबत आहेत विवेक काका, विवेक फडणीस. त्यांच्या नेहमीच्या खासियतप्रमाणे आज ते कुठल्या प्रांतातली किंवा कुठल्या देशातली रेसिपी आपल्याला दाखवतायत, कुठला पदार्थ आपल्याला दाखवतायत ते आपण त्यांना विचारूया. तयारी करतायत ते, काय काय साहित्य आहे त्या पदार्थासाठी लागणार ते आपण विचारूया त्यांना. काका, <laughs> आज आपण जो पदार्थ बनवणार आहोत त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे?
त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहेत मशरूम्स, वाटाणे हे अर्धवट शिजवलेले आहेत, टोमॅटो प्युरी, धना पावडर, लोणी, मीठ, कांदा बारीक चिरलेला, हळद, टोमॅटो बारीक चिरलेला, गरम मसाला, हा अख्खा मसाला आहे म्हणजे तमालपत्र, मग थोडंसं दगडफूल, लवंग, काळी मिरी आणि दालचिनी, लाल मिरचीचं तिखट, कोथिंबीर आणि काजूची पेस्ट.
अच्छा. हम्म. हम्म. अच्छा. हम्म. हां. हम्म. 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 अच्छा. हम्म.
मशरूमची भाजी करताना सगळ्यात प्रथम Mushroom कापणं महत्त्वाचं असतं.
हम्म. हम्म.
तर Mushroom कापताना ते असं उलटं ठेवून उभं कापायचं,
अच्छा. Mushroom कसे कापायचे तेही विवेक काका दाखवत आहेत, ते जरा व्यवस्थित.
म्हणजे हा जो भाग आहे, हा असा, हा जो टी सारखा आकार आहे तो दिसणं मशरूमसाठी भाजीमध्ये अतिशय महत्त्वाचं.
हम्म. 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 अच्छा.
हां, मशरूमची भाजी खाताना हा असा मशरूमचा पीस दिसणं ही खूण आहे की त्यात खरंच Mushroom आहे.
हां. हां.
आता गॅस लावूया.
हो.
तर आपण आता
म्हणजे तुम्ही काहीही वापरू शकता, अगदी बटरच वापरलं पाहिजे असं काही नाहीये.
काहीही असं काही नाही, फक्त एक लोणी ह्या बेस जर वापरला तर त्याला एक वेगळीच चव असते, म्हणून लोणी वापरायचं,
हम्म. हां. हो, म्हणजे जिभेचे जर चोचले पुरवायचे असतील तर कॅलरी कॉन्शियस होऊन चालणार नाही.
चालणार नाही, अजिबात नाही. आता आपण थोडं गॅस बारीक ठेवून जरा आधी आपलं लोणी नीट वितळवून घेऊया.
हो, ते हळूहळू वितळलं पाहिजे, एकदम पटकन वितळलं
हळूहळू वितळलं पाहिजे. जरा चमचा देणार मला?
तर त्याची चव, त्याच्या चवीत थोडासा फरक पडू शकतो.
हां, मग ते असं सेपरेशन पण होतं त्याचं.
हम्म. हम्म. हम्म.
केलेलं आहे.
हम्म.
आता आपण त्यात आपला हा अख्खा मसाला घालू.
हम्म.
तमालपत्र, हे दगडफूल आहे, ही दालचिनी आली.
तमालपत्र. हम्म. हम्म.
मग आता याच्यामध्ये काळी मिरी, लवंग आणि हरी इलायची म्हणजे हिरवी वेलची.
हां. हां.
हे काय असतं की आपण जेव्हा अख्खा मसाला घालतो ना तेव्हा तो खाताना काढून टाकला जातो बाजूला.
हम्म. बरोबर.
जर याची पावडर करून घातली तर ती मिक्सच होईल आणि ती त्याच्यासाठी नाही आहे. ह्या प्रत्येक मसाल्याला स्वतःचा एक थोडासा असा स्वाद आहे, फ्लेवर आहे, आरोमा आहे, तो यावा म्हणून तो घातला जातो, खावा म्हणून नाही.
हो. हम्म. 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 <laughs>
कारण नाही तर चव बदलून जाईल सगळ्याची एकदम.
हो, म्हणजे ते पोटात जाण्याऐवजी नुसता त्याचा स्वाद येऊन.
स्वाद आपल्याला हवा, बरोबर.
हां, बरोबर.
आता आपण चमचा देणार मला?
हां.
आता कांदा घालूया नेहमीप्रमाणे.
हं. हो.
तेलावर सगळ्यात प्रथम नेहमीच कांदा घातला जातो.
आपण बटर घेतलंय.
हो नाही, बटरवरती, हो बटरवरती कांदा घालायचा आहे.
<laughs> बटरवरती कांदा घालायचा आहे आता. हं. आणि तो आता गुलाबी सर होऊ दे.
होऊ दे बरोबर.
<laughs>
चला आपला कांदा आता तयार झालेला आहे. गॅस जरा बारीक कर आता.
छान हो, कमी करायचं.
हो गॅस बारीक कर.
हं.
आता याच्यावर आपण आपल्या सगळ्या या मसाल्याच्या ज्या पावडर्स आहेत, एक जरा कोरडा चमचा दे मला.
हं.
हे जे आहे धणापूड ते सगळे आपण घालूया त्यात.
अच्छा, हा पावडर घालायचा, धणा पावडर.
हां हां, धना पावडर,
हं. खडा मसाला वेगळा आहे आणि धण्याची पावडर आपण वेगळी घालतोय.
धण्याची पावडर वेगळी.
हं.
आता गरम मसाला थोडासा, थोडासा एक अर्धा चमचा.
हं. थोडासा गरम मसाला, पाव चमचा ना, अर्धा चमचा, अर्धा.
तिखट, तिखट आता खरं तर चवीप्रमाणे आपण आता याच्यामध्ये साधारण एक चमचा तिखट घालूया, ते होईल छान.
हं. हां, आपण हिरवी मिरची नाही का घालणार आहोत आपण?
नाही, याच्यामध्ये हिरवी मिरची नाही.
हं.
थोडीशी हळद, हळद पाव चमचा, जास्त नाही,
हां, थोडीशी
थोडीशी.
रंग येण्यापुरती.
आता रंग येण्यापुरती आता घालूया टोमॅटो.
हं. त्याचं नाव काय असू शकेल ह्याचा थोडासा विचार केला ना तुम्ही, ठीक आहे. आणि हो, ह्यातले जे काही जिन्नस आहेत, ह्याच्यामध्ये जे जे साहित्य वापरलेलं आहे, समजा विसरलात तर काकांना विचारा काय काय आहे. मला आठवत नाहीये मी ह्याच्यात अजून काय घातला होता मसाला, तुम्ही विचारलात ना परत तरीसुद्धा चालेल. आमचे काका तुम्हाला अगदी सगळी माहिती परत व्यवस्थित सांगतील, हो ना काका?
नक्की.
<laughs> हो हो.
आता आपण घालूया टोमॅटो प्युरी. आता नाही, हा चमचा वापरला तर चालेल, त्याला काय हरकत नाही आता.
हां. हं. टोमॅटो घातल्यानंतर परत टोमॅटोची प्युरी पण.
हो, म्हणजे टोमॅटोचे तुकडे आणि आपल्याला ग्रेव्ही ह्याला करायची आहे ना थोडीशी, तर त्या ग्रेव्हीला बेस काय, तर टोमॅटो प्युरी आणि ही काजू पेस्ट, ह्या दोनची मिळून ती ग्रेव्ही तयार होणार आहे.
हं, हं, हं. अच्छा. हां. हं, हं, हं. अच्छा, काजूची पेस्ट पण आहे.
काजूची पेस्ट, हो.
काजूची पेस्ट आहे त्याच्यामध्ये. पण मग आपण आता ग्रेव्हीसाठी टोमॅटो प्युरी घातली, पण मग काजूची पेस्ट पण,
थोडंसं रिचनेस त्याला येण्यासाठी आणि परत ग्रेव्ही वाढवायला.
बटर आणि काजूची पेस्ट. <laughs>
हा जर विचार केला ना तर मग खायलाच नको काही माणसाने.
हं. नाही अहो, मी विचार करते की त्याचा स्वाद काय असेल. <laughs>
हां, मग ठीक.
मला तर म्हणजे असं आता ते बघूनच असं झालं ना की कधी एकदा मी ते खाते. इतका मस्त रंग आलाय ना त्याला, छान रंग आलेला आहे.
आता याच्यामध्ये आपण मशरूम्स टाकूया.
हं.
आपण सगळे
वाह!
मशरूम्स टाकले.
ॲक्च्युली ना आजचा हा जो पदार्थ आहे ना,
वाटाणे टाकूया,
ब्लांच केलेले थोडेसे असे.
ब्लांच केलेले, अर्धवट म्हणजे हाफ कुक्ड, अर्धवट शिजवलेले.
हां, छान.
Mushroom ही तशी नाजूक भाजी आहे. अजून मीठ घालायचं आहे अजून आपल्याला.
मग ह्याच्यात आपण
ह्यात मीठ सगळ्यात शेवटी घालायचं,
पाणी घालायचं.
थोडंसं घालणार आहोत आपण. हो
ओके. अच्छा, त्याची ग्रेव्ही होण्यासा पुरतं का?
हो अगदी.
अच्छा.
जरा एक चमचा देणार मिठाला.
छानपैकी मशरूम्स घातल्यात त्याच्यात, थोडेसे उकडलेले म्हणजे ब्लांच केलेले वाटाणे टाकलेत त्याच्यामध्ये.
आणि आता पाव चमचा मीठ. आणि याला मीठ आपण कमी घालणार आहोत, त्याला कारण आपण लोणी वापरलं आहे, ज्या लोण्यामध्ये मीठ असतं त्यामुळे त्याला एक खारटपणा उपजत असतो.
हो. हो हो.
जर तेल किंवा तूप वापरलं तर त्याच्यामध्ये मीठ जास्त घालायला लागेल.
लक्षात ठेवा ही टीप.
हे बघ, आता Mushroom जवळजवळ शिजत आलेले आहेत. म्हणजे जरा आपण त्याला आता झाकण ठेवून वाफवून घेऊ एक 2-4 मिनटं, पण त्याला पाणी सुटतंय बघ, कारण मशरूममध्ये पण पाण्याचा वॉटर कंटेंट खूप असतो, ते it loses, म्हणजे शिजल्यावर मशरूमचा साईज तुम्ही कापताना असतो त्याच्या निम्मा होतो, त्याच्यापेक्षा कमीसुद्धा होऊ शकतो.
हां. हो हो हो. हो.
तर ते म्हणजे जर आता तुम्हाला थिक ग्रेव्ही हवी असेल, थिक ग्रेव्ही, तर हे ॲज it is तुम्ही खाऊ शकता, काही गरज नाही पाणी घालायची जर थिक हवी असेल तर.
हां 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 हां. अच्छा, म्हणजे त्याच्यात मग पाणी नको घालायला. अच्छा,
आणि काही जणांना जरा पातळ आवडते, थिक ग्रेव्ही आवडत नाही, तसं जर असेल तर मग तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता.
थोडंसं.
आता आपण 5 मिनटं हे झाकण लावून एक 2-4 मिनटं शिजत ठेवूया. चला, आता वाफ आलेली आहे, त्यामुळे तयार झालेले.
झाकण काढू?
हो काढ ना अगदी. ते बघ, त्याला ग्रेव्ही पण झाली भरपूर
वाह, त्याच्यात अजिबात पाणी घातलेलं नाहीये, तरी सुद्धा त्याला छान अशी ग्रेव्ही त्याची तयार झालेली आहे.
तयार झाली. आणि केवढा मोठं Mushroom होतं बघ, त्याचा आकार बघ केवढासा झाला.
हो हो हो, खरंच छान. आहा. <chuckles>
चला गॅस बंद करा
हो, मी पण रेडी आहे खायला तुमच्या.
आणि डिश घ्या.
हो
खाण्यासाठी सर्व करायला पाहिजे ना.
हो, आपण हे सर्व करूया. <chuckles> दे, मी पकडू का?
हो, एका बाजूने चल. वाफ येईल अंगावर, सांभाळा जरा.
आ हा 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 हा, त्याचा जो काय छानपैकी सुगंध येतोय मस्तपैकी.
बस द्या. एक मिनिट, एक मिनिट.
आहा,
आता याच्यावर आपण
एव्हरग्रीन कोथिंबीर.
एव्हरग्रीन थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण गार्निश करायला आणखीन शिवाय एक Mushroom ह्याच्यावर लावूया.
वा,
आता हे तयार.
आहा, मस्त. हा विवेक काका, त्याचा सुगंधच इतका मस्त येतोय, इतका खमंग असणार आहे ना हा प्रकार, सॉलिड असणार आहे मला माहिती आहे. काश्मीर प्रांतातली ही भाजी विवेक काकांनी आपल्याला दाखवली आहे. ही तुम्ही नक्की घरी करून बघा. ह्या पदार्थाचं नाव काय असेल ह्याचा विचार करून ठेवा आणि आम्हाला फोन करून कळवा. ही बनवून झाल्यानंतर आम्हाला फोन करून कळवा की ही कशी झाली होती. आणि ही आत्ता मात्र खाऊन मी बघणार आहे आणि तुम्हाला लगेच सांगणार आहे की ती कशी लागतीये. मस्त.